घाटकोपर अनधिकृत जाहिरात फलक दुर्घटना, या दुर्घटनेला चाळीस तास उलटले आहेत. चाळीस तास उलटल्यानंतरही बचाव कार्य या ठिकाणी सुरूच आहे. मुसळधार पाऊस या ठिकाणी झाला होता. या ठिकाणी घाटकोपरमध्ये होर्डिंग्स हे पडलं होतं आणि यामध्ये चौदा जणांचा मृत्यू झाला होता. अद्यापही ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याची भीतीही वर्तवण्यात येते. आपले प्रतिनिधी शुभम आपल्यासोबत जोडलेत. शुभम, या ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याची भीती वर्तवण्यात येते, काय अधिकची माहिती?
नीलम, तीन अपडेट्स आहेत लेटेस्ट आपल्याकडे आलेले. त्यामधील पहिली अशी गोष्ट आहे की गॅस कटरच्या माध्यमातून याचं जे काम आहे आताच सुरू झालं होतं काल संध्याकाळपासून आणि आज सकाळी जे आहे गॅस कटरच्या यांनी जे आहे पेट्रोल पंप होतं तिथे आग लागली होती आणि अग्निशमन दलाचे जे जवान होते त्यांच्याकडनं ती आग विझवण्यात आली होती. ही एक महत्वाची गोष्ट आज सकाळी घडलेली आहे आठ वाजताच्या सुमारास. दुसरी एक अशी अपडेट येत आहे की ढिगाऱ्याखाली अजून दोन इसम जे आहेत ते आढळून येत आहेत एनडीआरएफ यांच्या जवानांना आणि अग्निशमन दला यांच्या जवानांना. मी जेव्हा त्यांना संपर्क केला तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे, पण दोन जण अजून ढिगाऱ्याखाली आहेत आणि पुढील दोन ते तीन तासात जे आहे त्यांना सुद्धा बाहेर काढण्यात येईल. अगदी युद्धपातळीवर जे आहे बचाव कार्य सुरू आहे आणि तिकडच्या सर्व हालचाली सुरू आहेत. आणि तिसरी एक अशी अपडेट आहे की मुंबई महानगरपालिकेने जे आहे मध्य रेल्वेला आणि पश्चिम रेल्वेला नोटीस बजावलेली आहे की जे अनधिकृत फलक आहेत अशा मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले ते काढून घेण्यात यावे आणि टोटल एकशे एकोणऐंशी फलक आहेत आणि त्यातील नऊ नव्याण्णव फलक जे आहेत ते अनधिकृत आहेत. त्यामुळे आता रेल्वे प्रशासन देखील जे आहे त्यांची जी जागा आहे त्यांच्या रेल्वेचे जे जागा आहेत तिथे जे अशा प्रकारचे ऍडव्हर्टायझिंगचे फलक लावण्यात आलेले आहेत ते काढायला आता लवकरच सुरुवात करणार आहे.
हम्म
नेमकं अजून किती वेळ लागणार?
त्यांच्यावरती काय कारवाई होणार आहे का शुभम?
एक्केचाळीस तासापेक्षा जास्त वेळ.
त्यांच्यावरती जे अनधिकृत होर्डिंग्स लावलेले आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होणार आहे का?
अर्थातच कारवाई तर होणारच, कारण की जसं की आपण बघितलं या होर्डिंगचे जे मालक आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्य याचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि अशाच पद्धतीत बाकी सर्व फलक जे आहेत त्यांच्यावर सुद्धा होणार आहे. कुठेतरी लापरवाही आणि हलगर्जीपणा जो आहे पालिकेचा, रेल्वे प्रशासनाचा दिसून आला होता आणि त्यामुळे निष्पाप काही लोकांचा जीव गेलेला आहे आणि शंभरहून अधिक जण गंभीर जखमी आहेत, रुग्णालयात ते आहेत. नेमका यामध्ये जे आहे एकीकडे निवडणुका सुरू आहेत आणि दुसरीकडे सर्व पक्ष जे आहेत या प्रकरणावर जोरदार लक्ष ठेवून आहेत आणि त्याच परिसरामध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील रोड शो होणार आहे आणि ते याबद्दल काही वक्तव्य करतात का किंवा त्यांच्याकडनं काही ट्विट करण्यात येतं का याकडे संपूर्ण मुंबईकरांचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे.
शुभम, नक्कीच भावेश भिंडे हा फरार असल्याची सध्या माहिती समोर येते, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
अर्थातच जेव्हा मी पोलीस प्रशासनाला याबद्दल संपर्क केला तर त्यांनी मला उत्तर देणं टाळलं, पण याबद्दलची अधिकृत माहिती आहे ते लवकरच पत्रकार परिषद घेऊन पोलीस प्रशासन जे आहे सांगणार आहेत. ते फरार झालेले आहेत असा आरोप सुद्धा करण्यात येत आहे आणि कुठेतरी त्यांचा not reachable येत आहे फोन, त्यांच्या फोनवर संपर्क केला तर तो फोन जो आहे बंद येत आहे. नीलम,
शुभम, या आधी सुद्धा भिंडेवरती गुन्हा दाखल होता, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नाही, अर्थातच गुन्हा दाखल होता, त्याच्यावर कारवाई सुरू होती आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्यामुळे बोलणं त्याच्यावर काही उचित राहणार नाही.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.